पुणे महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेना यांच्यात जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे. पुण्यातील रामी ग्रँड हॉटेलमध्ये दोन्ही पक्षांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, धीरज घाटे, नीलम गोऱ्हे, विजय शिवतारे, नाना भानगिरे यांच्या उपस्थितीत बैठकीला सुरुवात झाली आहे. विशेष बाब म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पुणे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांना या चर्चेतून डावलण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात भाजपचे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर टीका केली होती. त्यामुळे आजच्या बैठकीचं त्यांना आमंत्रण नसल्याचं समोर आलंय. तसेच पुण्यात भाजप नाही तर शिवसेनेकडून रवींद्र धंगेकरांना डावलण्यात येत आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. कारण महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज होत असलेल्या महायुतीच्या बैठकीचं निमंत्रण भाजपनं भाजपच्या स्थानिक नेत्यांना दिलं आहे, अशी माहिती भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी दिली आहे. तर शिवसेनेनं शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांना दिल्याची माहिती आहे. धंगेकरांना शिवसेनेचं निमंत्रण दिलं नसल्याचं समजतंय. महायुतीत तीस ते चाळीस जागांसाठी शिवसेना भाजपकडे प्रस्ताव देणार आहे, अशी चर्चा आहे. यामुळे भाजपवर टीका करणं रवींद्र धंगेकर यांना भोवल्याचं बोललं जात आहे.